उत्सव तीन रंगांचा आभाळ याद सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळ याद सजला, नतमस्तक मी ज्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव Aradhya Kale. आज 15 ऑगस्ट. आपण सर्वजण येथे आपल्या भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, 15 ऑगस्ट हा आपल्या भारताचा सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या अनेक वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, राजगुरू, सुखदेव अशा अनेक महान स्वातंत्र्य सैनिकांनी आपले प्राण पणास लावले. भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करीत आहे, तरी भारतासमोर महागाई, भ्रष्टाचार, गरिबीसारख्या समस्या आवासून आहे. या समस्याचे निवारण झाल्याशिवाय भारत देश सुखी, संपन्न व प्रगत होणार नाही. चला तर मग आपण सर्वजण एकत्र येऊन आपल्या भारत देशाला एक आदर्श देश बनवण्याचा प्रयत्न करू. शेवटी मला एवढेच म्हणावेसे वाटते की तिरंगा अमुचा ध्वज उंच उंच फडकवू, तिरंगा अमुचा ध्वज उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढून आम्ही शान त्याची वाढवू, प्राणपणाने लढून आम्ही शान त्याची वाढवू. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.